तर आता आम्ही चाललोय आमच्या काजूच्या बागेत. तर आतांग सुद्धा आहे आमच्याबरोबर आणि तिकडचं सुद्धा मी शूट करेन आणि तुम्हाला दाखवेन आमची बाग कशी आहे ती आणि किती काजू बिया वगैरे धरल्यात. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually, it's something that moves.
तीस आखरी काय जशी लांब आहे ना त्याला एक. ती ती पाहिजे ती.
ही कधी काढलेली बोंड?
परवा आलो ते. कधी येईल?
तर ही आहे आमची मस्त अशी बाग. जास्त काही धरली नाही, कुठे कुठे थोडा थोडासा काजू दिसतोय.
हिरव्या भाजीसाठी काढतोय.
थोडे थोडेसेच आहेत. दाखव.
भाजीसाठी काढतोय हिरव्या.
भाजीसाठीच आहे. अजून पिकलेला काजू तयार म्हणजे बोंड तयार नाही झाली आहेत. कुठे कुठे झालेत छोटी छोटीशी बघा. ह्याला बिया होत्या ना धरलेल्या, तर तुम्ही काढून दिल्या.
हां. खाली होते की ते. हां हां.
पिशवी.
पिशवी आणली आहे सोनूकडे. हे घे आबांना दे. बी आहे सुकलेली त्याला. हा पण एक सुकलेला बीचा भेटला, पण ह्याचा पण बोंड खराब झालंय बहुतेक. बरेचशा सुक्या बिया आहेत. सावकाश जा. हा, अथांगचे खारीचा वाटायची मदत होते. छोटे छोटेसे बिया उचलून देतोय. खूप छोट्या छोट्या आहेत त्या, त्याच्यामुळे असं वाकून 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 जायला लागते. जमिनीला चिकटलेल्या अशा आहेत. बापरे, वर्षाची आहेत ही रोपं?
ती एक 5-6 वर्षाची असते.
तेव्हा एवढी छोटी ना?
छोटी नाही, ती तशीच आहेत ती.
तशीच आहेत ना?
पिकलेली.
पण सगळ्या जांबी अशा नसतात ना, वाकून जायला लागतं असं.
पहिल्या उंच आहे ते, आता नसतात तसे.
हा बघ, इथे पण पडला. हा बघ काजू इकडे दोन तीन आहेत.
काढते.
शिरता येत नाही त्याच्यामध्ये, बापरे.
थांब बाबू, नाचू नको.
हे बोंड आहे.
पडशील बाबू, थांब तिथं.
हे बघा, पण हे कोणीतरी खाल्लं ना, कोणी खाल्लं नसेल हे पक्ष्यांनी.
आता चाण्यासाठी.
हो ना?
आई, हा जांभ्या रे.
आ.
जांभ्या
हं? तिकडे
दे.
पडेल बघा समजा.
जा लवकर, हळू जा, पडायला होईल.
काय?
धर रे.
काय?
काढ हे.
किती भेटले दाखव.
खिशात ठेवलं ते नंतर एकदम दाखवतो.
आणि भाजीसाठीचे
भाजीसाठी तर खाली हाताला नाही,
मला पाहिजे.
वरती वरती आहेत भाजीसाठीचे.
तुलाच देणार.
आता जांबी म्हणजे काय?
काजू.
काजू.
असला वाला काजू. हे बघ, हा काजू आहे ना हा. तुला एवढेच भेटले होय?
ह्या काय ह्या घे.
काय?
त्या काय पिशवीत काय
एवढ्या जांबी भेटल्या. हा हे बघ, हे हिरवेगर आहेत ना, ते भाजी करायचं ह्याचं. आणि सुक्या बिया विकायच्या.
हे इथं रडायचं नाही.
ही बघ, ही कोणीतरी खाल्ली आहे. अशी सुक्या बिया कोणतरी फोडून खातं. कोण खात असेल बाबू?
खूप पोलं खात असेल.
हो, कोण खातं?
हं. टाकी टाकू.
टाकून दे, टाकून दे. हुप खातात, हुप.
हा, खूप.
हो, वतवागू खातात, चिवताई खातात.
काय खातात?
हां, बिया खातात जांबी येऊन.
आणि अजून एक.
हो, कोवळ्यात ते.
धर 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 धर.
दे.
मस्त असा काजू भेटला. तो कोवळा आहे,
हे बघ.
कोला.
हा कोवळा आहे, अजून जून नाही झाला तो. छान छान काजू. हा बघा, इथे पण आहे मस्त.
आई,
बट हा पण जुनेच आहे.
आई, माझी टोपी दे.
धर, हे घे, घे काजू घे.
प्लीज.
तो पडला आता तुझं लक्षात ठेव. ते पिशवीत टाकडे रे, पिशवी घे.
एवढ्या भेटल्या बिया. काय हा, हे घे. थोड्याशा कच्च्या आहेत ह्या भाजीसाठीचा.
भाजी घे.
आणि ह्या सुक्या बिया. मोबाईल पुढे येऊन दाखव.
आई, हा पिशवी पाहिजे.
हा, ह्याची बोंड काढायची आहेत आता. ह्याची बोंड काढेल आता आणि मग ह्या बिया आहेत ना, आता विकायला घेऊन जाईल. धर, ते त्याच्यात भरायचं पिशवी.
मला पाहिजे.
हे बघ, हे असं मोडायचं काम कर असं. हे बघ.
हा.
हात पुसतील त्याचे. थांब.
ए, माझ्या
बरं.
<laughs>
तिने उडवला.
ठीक नाही, बोंड आहे पाणी बोंड आहे.
पाणी बोलायचं होतं.
ए टिट्टू,
तो का का
तर बस ये, चल, फिरू नको, कोवल्या काढतोस.
नको नको नको.
चला या आता घरी जायचं.
वा.
एवढ्या भेटलेल्या आहेत ह्या हिरव्या बिया आणि सुक्या भेटल्या थोड्याशा, त्या वेगळ्या ठेवल्यात. तर <laughs> चला एक टायमाच्या भाजीची सोय झाली. आता बघूया ह्याची भाजी कधी करायची ते. तर चला आता घरी जाऊयात. आता बाय कर, घरी जातो म्हणा. घरी जातोय. स्टार्ट.
हा काजू, त्याला इथे हा आमच्या भाषेत डोळा म्हणतात. हा डोळा काढायचा, असा पकडायचा, हा तुटई डोळा असा काढायचा.
हां.
नंतर मला चांगल्या पद्धतीने डोळा काढता येत नाही, माझी मम्मी मस्त काढते डोळा, मी तिला हेल्प म्हणून करतोय. आणि हा पूर्णपणे असा थापवायचा आणि नंतर हे बघा, हा हा कसा गर काढते बघा.
आई गर काढतील पूर्ण बाहेर. आणि हा पण काढून दाखवा ह्याच्यातला.
हा बाहेर घ्या हातात घे.
हां हां, ओके.
हा आणि हे बघ.
आणि हे इथे असे एवढे अखंड ओले काजूगर काढलेले आहेत आणि अजून हे एवढे काढायचे आहेत.
आता 400 बी आहेत गर काढायसाठी.
हे बघा. हा आई, आमच्या आई आहेत ना, कॉन्ट्रॅक्ट घेतात ओले काजूगर काढून द्यायचा.
हा हा
तर त्याच्यासाठीच हे एवढ्या काजू म्हणजे जांबी आणलेले आहेत. हे आजच्या रात्रीत होईल काही काम आहे? होईल तासाभर.
तासाभरात.
नाही, 2 तास.
हे टोटली 400 काजूगर आहे, काजूगर नाही, ओल्या जांबी आहेत.
काय
तर आई ह्याला किती वेळ जाईल टोटल काढायला?
1-1.5 तास लागेल.
तर ह्याला आहे ना भरपूर असं चीक असतो ना, मग तो हाताला लागला तर हात सगळे खराब होतात, म्हणून मग आईने असे ग्लोव्ज वापरले नाही आहेत. आणि हे आपले गावठी ग्लोव्ज, प्लॅस्टिकच्या पिशव्या.